रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना.
नमस्कार. आमच्याकडे आमचे शेजारी जाधवीन मॅडम आले आहेत, ते तांदूळ आम्ही भरडून आणले ना, ते करण्यासाठी. मकर संक्रांत आणि काय याच्यात वेळ होता नव्हता त्यांना, आता ते करतायत. एवढेच आहेत आमचे. ते कसे करतात ते बघा. हो, माझ्या हिनी सांगितलेलं. आता कळेल कणी किती झाली आणि अख्खा भात किती झाला.
हा.
कणी किती झाली आणि अख्खा भात किती झाला. ही कणी आहे मला वाटतं ना?
हा?
ही कणी आहे. हो, कणी आहे.
हो, ही कणी तेवढीच कणी घेतली ती. मग ह्याच्यातच ओतायचं आहे.
हां, कणी देतो मी.
हं.
ही तरी कणी आहे. कीड लागली नाही ना अजून?
नाही.
नाही.
कणीच आहे. जेवत नाही म्हणजे तशीच जेवतो, पण ती काय म्हणजे घसा दुखतो ना, खोकला आला तर ताप खोकला आलाय ना, तर तिला खावत नाही त्या घशात.
हम्म. जावयांना बोलत होता येऊन जा येऊन जा, म्हटलं ते काय करणार ऐकत नसेल तर.
हो. काय खाय नाही हो म्हणे, आता आपण दुसरा काय न्यायला तरी खाणार ना हो.
हम्म.
तिला म्हणला काय आणू काय बनवून तुला, ते नकोच म्हणते.
गरम पेज खाईल असं तर असेल तर काय हरकत नाही. गरम पेज खाते.
तशी पेज बीज खाते हो, भाकरी पण खाते, पण एवढीशी जराशी खाते असं.
हम्म.
त्या खोकला आलेला ना, मग तोंडाची चव गेलेली.
नरेंद्र कुळेची आई खायला लागली.
हो हो, खाते आता. म्हणजे तेवढा खाते तेवढा बस झाला हो.
हां.
पण दोनदा गेलो तरी झोपलेलीच होती.
हो, झोपलेलीच असते, झोपलेलीच असते.
कुळेंना जरा आधार होता शेंगदाणे म्हणून, शेंगदाण्याचं काम करायला.
आधार म्हणजे तर ते काय बसत होती काय सीझन आला की.
हो, शेंगा तरी तोडत होती ना.
हो, काय उपटाय पण जायची सकाळची.
ह्यावेळी जरा आम्ही लवकर दिलं.
मग
हां, म्हणजे काय कोणच लाईनच नाही.
होय काय?
मग मला जर नंतर भीती वाटली, म्हटलं पहिलीच आपण आहोत की काय.
हो. माई काय आता उद्या जायची तर काय बनवत असेल.
हां, 18 तारखेला जाणार आहे तर तुम्ही नाही?
ते जातात.
म्हणजे त्यांचं मंडळ चाललं आहे.
नाही नाही, हे जातात ते म्हणजे मंडळ चालला होता त्यांचा, पण ते आता माणसं जास्त झाली ना, मग गाडी मोठी काय झाली.
अच्छा अच्छा. मला म्हणाले खाली आहे गाडी.
तेव्हा खाली होती, तर त्यांची 40 माणसं झाली.
हां हां.
मग आता 55 सीटची गाडी, 40 मग गाडी डबल करायला होती ना, म्हणून.
हम्म, हम्म. अक्कलकोट आणि कुठे जाणार आहे?
काय माहिती आता पंढरपूर.
पंढरपूर आहे काय माहीत? पंढरपूर नाही म्हणा, अक्कलकोट.
हो, पंढरपूर म्हणले का
मग तुम्ही का नाही गेलात?
न ते जायचं आहे सांगते काय.
त्यांचं खाणं पिणं पण वेगळं पडतं सगळं.
खाण्यापिणं काय आपल्या इथलाच आणायचा, आपलं आपणच बनवता.
हं? आता हे जाणार ते? मला वाटलं बाहेर खाणार ते.
नाही, आपली काय वस्तू नेतात, ती शेगडी वगैरे नेतात.
हं. आणि ते दगदग होते हो. 9 तास काहीतरी ST मध्ये राहावं लागतं.
आता ही सकाळी पोचती, रात्री गेले तरी.
हं. 9 ते 10 तासाचा प्रवास आहे तो.
हो, आता नाहीतरी आपल्याला ट्रेनला लागतातच तेवढे तास, आपल्या STला. STला नाही.
हं. कणी आहे ती जरा चाळून घेतोय. त्याच्यात पण थोडे हे मिळत आहेत ना. हो, तांदूळ आहेत. बारीक कणी.
मगाचा पाकडलेला पण इथे येतो. दोन गोण झाल्या, अर्धा गोणी कणी आहे आणि एक गोण ती ही होईल. अजून थोडे बाकी आहे. एक गोण्याची अख्खा तांदूळ होईल. मोजला नाही कारण एवढं मोजणं फार मुश्किल आहे. हळद काढून ठेवली आहे. ही सफेद आहे आणि तिथे लाल आहे, म्हणजे लाल म्हणजे पिवळी हळद तिथे काढून ठेवली आहे. अजून थोडी उकरायची आहे. अजून ओली आहे म्हणून तसंच ठेवून दिली आहे. एवढ्यात काय देता येणार नाही. इकडे पण हळद आहे, ती तशीच ठेवणार आहे, आता हात लावणार नाही. हा मोर येऊन करपला. लवकर मोर आला तरी त्रास. तिथे आंब्याला आमच्या आलाय मोर, आतमध्ये आहे, बाहेर थोडा आहे. पण हा हापूस नाही आहे, घाटावर येतो ना तो आंबा आहे. काय म्हणतात त्याला, तिथे पण आलाय थोडा. याला आलाय, याला मिळतील आंबे यावेळी. गेल्या वेळी आम्हाला 8 आंबे मिळाले द्यायचे. किती टिकतो काय त्याच्यावर आहे. थंडी आता कमी झाली आहे ना, तर टिकण्याचे चान्स जरा जास्त आहे. कालपासून थंडी जरा कमी झाली आहे. पण इथे कसं शेतीची जागा आहे, पाणी घेतलं की परत गारठा येतो. मादक वास येतो एकदम.
हा जंगली आहे, त्याला पण आला आहे. खूप उशिरा आला तरी, खूप लवकर येतो याचा. यावेळी आला आहे भरपूर, पण लेट झाला. याला कलम करायचं आहे. एक शुअर झाला, हा जंगली आहे. हा पण मला वाटतं जंगलीच आहे. पाण्यात टिकत नव्हते म्हणून मी जंगली लावलेले. हा तर आहेच गावठी, जंगली म्हणजे गावठी. हा पण गावठीच आहे. याला आता मोहर आला आहे, त्यामुळे समजलं गावठी आहे. खाली याला मोहर आला आहे. याला पण कलम करावं लागेल. 1, 2, 3, 4 जणांना कलम करावं लागेल. हा नाही, गावठी नाही आहे, पण खाली कातळ आहे एकदम, त्यामुळे त्याला जोर पकडत नाही. चला मग भेटू उद्या. कधी ट्रॅक टिलर चालवला तर चालवला. पण ते पाणी घेणार आहे, त्याचा काहीतरी उपयोग झाला तर. असंच चालवायचं असं चाललं आहे माझं, नुसतंच चालवायचं आणि मूग टाकून द्यायची. मटकी नाही येणार, मूग येते. चला भेटू मग आता परत एकदा. काय 24 तारखेला आम्हाला जायचं आहे मालवणला. सगळी साठी झालेली आमची मित्र आहेत, 40 वर्षांनी भेटत आहेत, म्हणाले मालवणला जाऊया. जमल्यास मालवणला भेटू आपण. व्हिडिओ काढतोय मी. चला बाय.